हॅलो, नमस्कार. मी Punam Navghare सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेतच असाल. तर आज आहे रविवार. रविवार म्हटलं की सर्वांना सुट्टी राहते, मला पण सुट्टी राहते. तर त्याच्यामुळं मग सर्व कामांना उशीर होऊन जातो. काही काम करायचं राहील, एक काम करतो, अर्धा तास बसून घेतो मोबाईल बघत, असं होऊन जातं. त्याच्यामुळं सर्वच कामांना उशीर होतो. तरी तर मी गॅस हे एकदम क्लीन केला होता. रोज एवढा क्लीन करणं होत नाही, त्याच्यामुळं मग आज रविवार होता, हळून पद्धतशीर सर्व कामं करून घेतली, क्लीन करून घेतलं. त्याच्या रविवारामध्ये आज भाजीपाल्याचा पण होता दिवस, तर भाजीपाला आणलेला होता माळवं. तर मग इथे बघा माळी पण आणलेल्या आहेत. रितू लेकरांना कसं एखादी नवीन वस्तू बघितली ना तर मग तेच घरी घरी धरून बसतात, ते काढायचं ठेवायचं काढायचं ठेवायचं. किती वेळेस बोललं नका काढू तरी पण तिचं चालू होतं. तर तिने त्या माळी बघा छान माळी आहे, त्या कलर पण छान आहे. तर या दीपावलीसाठी आणलेल्या आहेत. ते पाय पण जे देवाच्या तिथे लावतात चौकटीवर लावतात, ते पाय आणलेले होते देवाचे. ते मस्त असं आणलेलं होतं आज रविवारच्या बाजारामध्ये. छोटाच रविवारचा बाजार भरतो, तिथून हे सर्व आणलेलं होतं. तर बघा लेकरांचा कसा राळा घातलेला आहे. तर चला मला भाजीपाला पण भरून घ्यायचा होता. तर इथं फ्रीज पण मी सर्व क्लीन करून घेतलेलं होतं, पुसून घेतलेलं होतं. दर रविवारी क्लीन करून घेते. त्याच्यानंतर मस्त भाजीपाला आहे असा बाजूला पिशवीमध्येच भाजीपाला ठेवते. तुम्ही कशामध्ये ठेवता नक्की कमेंट करून सांगा. तर माटणीतलं पाणी पण संपलेलं होतं, त्याच्यामुळे माटणीतलं पाणी टाकलं नंतर. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कसे नाही कमेंट करा आणि मला नक्की सांगा. चला भेटू मग आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तर काही चुकलेला असले शब्द तर माफ करा. तर.